नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. अनेक नवीन बदल झालेले आहेत, त्याचबरोबर सरकारकडून काही आदेश देखील आलेले आहेत. बऱ्याच लोकांना अजूनही पैसे मिळाले नाही आहेत, त्याचबरोबर काही लोकांना पैसे मिळाले आहेत. मिळाले आहेत तर ते का मिळाले आहेत, ज्यांना पैसे मिळाले नाहीत तर ते का मिळाले नाही, ज्यांना पैसे मिळायचे आहेत त्यांनी काय करायला पाहिजे आणि ज्यांना पैसे मिळाले आहे त्यांनी देखील काय करायला पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर आपण आपल्याला यापुढे कोणती काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे जसं की यूट्यूब, व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरच्या माध्यमातून आपण अनेकांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत आणि अनेक शंका देखील आहे आपल्या मनात. या सर्व शंका व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला काही प्रश्न व शंका असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला यूट्यूब चॅनल, त्याचबरोबर Telegram, Facebook, Twitter, Instagram या सर्वांची लिंक मिळेल. तिथे देखील तुम्ही फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पैसे मिळण्यास मदत होईल व तुम्ही आमच्याशी थेट जुळू शकाल. ठीक आहे, चला तर या व्हिडिओला वेळ न गमावता आपण सुरुवात करूया. सुरुवातीची माहिती एका व्यक्तीने आपल्याला सांगितलेलं आहे, सवित्रा शेलार असं त्यांचं नाव आहे. तर त्या आपल्याला सांगतात, माझे सगळे पैसे 20 जानेवारीला आले आहे. म्हणजे त्यांचे जे आधीचे पेंडिंग पैसे होते तर ते सगळे 20 जानेवारीला आलेले आहेत. तर यामागे कारण काय आहे का फक्त सवित्रा ताई ज्या ताई आहेत तर यांनाच पैसे पाठवू इच्छिता का सरकार, असं काही नाही. तर त्यांची सर्व बँकेची कामं पूर्ण आहेत, त्यांच्यामध्ये DBT activate आहे आणि त्यांची बँक नॅशनलाइज आहे, बँकेचे सर्व्हर चांगले असते, त्याचबरोबर त्या नेहमी फॉलोअप घेत असतात, म्हणून त्यांना सर्व पैसे 20 तारखेला आले आहे. असं काही नाही की फक्त त्यांनाच पैसे येतील, तुम्हाला देखील पैसे येतील. परंतु तुम्हाला देखील आम्ही जे काम सांगतोय, आम्ही जे तुम्हाला वारंवार सूचना देतोय, या गोष्टी करणे गरजेचे आहे. ठीक आहे. त्यानंतरची व्यक्ती आहेत प्रणव डोरलार, भंडाऱ्यावरून आपल्याला विचारतात की आधार कार्ड लिंक असून 4 महिने झाले पैसे आलेले नाही, तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचाच विचार करत आहात, संजय गांधी निराधार योजनेचा विचार किंवा इतर गोष्टींकडे लक्ष देण्याला तुमच्याकडे वेळ नाही किंवा तुम्ही देत नाही आहात, असं त्यांना म्हणायचं आहे. तर प्रणवजी, तुमचं फक्त आधार कार्ड लिंक असून चालत नाही. आधार कार्ड लिंक असणे व DBT activate असणे ही दोन्ही वेगवेगळ्या प्रणाली आहे. तुमच्याकडे एकच आधार कार्ड असतं तर ते तुम्ही अनेक बँकेला लिंक करू शकता. ठीक आहे, त्यापैकी एकच DBT system आहे, ती अनेक बँकेला लिंक न करता फक्त एका बँकेला लिंक करता येते. होऊ शकते की तुमचं फक्त आधार लिंक आहे, परंतु त्याला डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर नावाची सर्व्हिस DBT ही सर्व्हिस अद्यापही कदाचित ॲक्टिवेट नसावी, त्यामुळे तुम्हाला ते पैसे मिळत नाही आहे.
तर 4 महिने झाले असं तुम्ही सांगत आहात, तर तुम्ही एकदा तुमच्या बँकेशी संपर्क साधा आणि तिथे DBT direct beneficiary transfer ही सर्व्हिस ॲक्टिवेट करा. त्यानंतर पुढील 1 किंवा 2 महिन्यामध्ये तुमचे पैसे निश्चित येतील, ही तुम्हाला मी ग्वाही देतोय आमच्या चॅनलच्या माध्यमातून. जर पैसे आले नाही तर तुम्ही आमच्याशी थेट संपर्क करा. पुढे काय करायचं, पुढची काय प्रोसेस आहे या विषयीचं सविस्तर मार्गदर्शन आमच्याद्वारे तुम्हाला केलं जाईल. परंतु तुम्ही हे एकदा काम निश्चित करा की तुमची DBT कुठल्या बँकेत आहे हे चेक करा, नसेल तर ती ॲक्टिवेट करून घ्या. म्हणजेच आधार लिंक असणे म्हणजे DBT activate असणे नव्हे. ठीक आहे, आशा आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालं असेल. आता बघूया पुढील प्रश्नाकडे. त्यानंतरचा प्रश्न आहे सुनील राणे यांचा. सुनीलजी, मी 12 जुलैला फॉर्म भरला आहे, अद्यापही माझे लिस्टमध्ये नाव नाही. अच्छा, तुमचा प्रश्न आम्हाला समजलेला आहे. तुम्ही 12 जुलैला फॉर्म भरला आणि तुम्ही नवीन योजनेचे लाभार्थी आहात, परंतु तुमचं अद्यापही लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. तर बघा, 12 जुलैच्या नंतर जी प्रोसेस झालेली आहे तर त्या काळामध्ये निवडणुकीच्या धामधुमीमध्ये निवडणुकीची ड्युटी लागत असते, इलेक्शन ड्युटी कर्मचाऱ्यांना लागत असते. तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हा कदाचित तुमची फाईल त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल. जरी एखाद्या अधिकाऱ्याकडे फाईल पोहोचली तरी त्यांनी ती काळजीपूर्वक हाताळली नसेल आणि ती कुठेतरी म्हणजे पडलेली असेल, म्हणजे त्यांनी त्याच्यावरती प्रक्रिया कुठेही केलेली नसेल, कारण निवडणुकीमुळे कदाचित होऊ शकतं असं. तर तुम्ही एकदा पडताळणी करा की तुमची फाईल पोहोचली आहे का, तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जा, तिथे फाईल दिलेली आहे का, जमा झाला आहे का, आपलं नाव का आलेलं नाही हे देखील चेक करा. आणि महत्त्वाची गोष्ट ही होती की त्या काळामध्ये ज्या तालुक्यात ज्या व्यक्तींना म्हणजे ज्या व्यक्तींना उभं राहायचं आहे त्या व्यक्तींनी एक हे केलेलं होतं की त्यांच्याद्वारे तुमचं निराधार चालू होईल असं काहीतरी त्यांनी एक चालू केलं होतं. आणि जे दिव्यांग लोकं आहेत त्यांना ॲटोमॅटिकली त्यांनी लेटर पाठवलेले होते की तुमचं दिव्यांगांचं जे निराधार आहे तर ती स्कीम Sanjay Gandhi niradhar Yojana ही स्कीम किंवा श्रावणबाळ निराधार योजना ही स्कीम आमच्याकडून चालू करण्यात आलेली आहे. ही एक सरकारची स्ट्रॅटर्जी त्या काळामध्ये आपण म्हणू शकतो. त्यासंबंधीचं एक लेटर देखील आमच्याकडे आहे जे एका व्यक्तीला आलेलं होतं, तर आम्ही ते पुढील व्हिडिओमध्ये दाखवण्याचा देखील प्रयत्न करूया. ठीक आहे, तर होऊ शकतं निवडणुकीमुळे तुमची फाईल ती त्याच्यावरती कारवाई झालेली नसेल, त्यामुळे तुम्ही एकदा निश्चित चौकशी करा, तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करा की माझ्या फाईलची प्रोसेस काय झालेली आहे. ठीक आहे, आशा आहे सुनीलजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. जर नाही मिळालं तर तुम्ही आम्हाला टेलिग्राम, व्हॉट्सॲप, ट्विटर आणि फेसबुकच्या माध्यमातून फॉलो करा आणि आपले प्रश्न विचारत राहा, थेट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चला आता बघूया पुढील प्रश्न.
त्यानंतरची व्यक्ती आहे वर्षा खंडागळे, यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की सर, माझे आत्तापर्यंत पैसे स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये आले आणि माझे DBT Indian post payment bank यामध्ये ॲक्टिवेट आहे, तर यापुढे मला पैसे कुठे येतील? म्हणजे त्यांना विचारायचं आहे की आतापर्यंत त्यांना वेगळ्या बँकेमध्ये पैसे आलेले आहेत आणि त्यांची DBT जी ॲक्टिवेट आहे तर ती वेगळ्या बँकेमध्ये आहे, तर यापुढे मला पैसे कुठे येतील असा त्यांचा प्रश्न आहे. तर बघा वर्षाजी, तुम्हाला यापुढे पैसे पोस्ट बँकेमध्येच येतील. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये तुमचं DBT activate असल्यामुळे जानेवारीच्या पुढचे जे काही पैसे आहे जे Indian government, Maharashtra state government तुम्हाला पाठवेल, इंडियन गव्हर्नमेंट म्हणजेच जो शेतकऱ्यांना जो हप्ता मिळतो तो आणि स्टेट गव्हर्नमेंटचा तुमचा संजय गांधी किंवा श्रावणबाळचा हप्ता आहे तो, तर हे दोन्ही पैसे तुम्हाला पोस्ट पेमेंट बँक यामध्येच मिळेल. जी पोस्टाची बँक आहे त्यामध्येच तुम्हाला चेक करायचं आहे. आणि IBPB mobile नावाचं ॲप्लिकेशन आहे जे तुम्ही तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करून यावरती देखील तुम्ही तुमचं अकाउंट लॉग इन करून अकाउंटशी रिलेटेड जे कामं आहेत ते तुम्ही करू शकता. ठीक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा अनेक लोकांचा प्रश्न आहे जो आपण बघूया की जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कधी येणार किंवा विशेषतः फेब्रुवारीचे पैसे कधी येणार असा देखील अनेक लोकांनी प्रश्न विचारलेला आहे. हा कॉमन प्रश्न आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीचे प्रश्न, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कधी येणार. तर बघा, जानेवारीचे पैसे तर मागच्या महिन्यामध्ये बऱ्याच लोकांना ज्यांचं DBT activate आहे आणि जे सर्व अकाउंटशी रिलेटेड जे कामं आहेत ज्यांनी पूर्ण केलेले आहेत तर त्यांना जानेवारीचे पैसे मिळाले आहे. फेब्रुवारीचे पैसे काही प्रमाणात लोकांना मिळाले आहे आणि अत्यंत काही कमी प्रमाणात, खूप कमी प्रमाणात 10-20% लोकांना मिळाले आहे. आणि बाकीचे जे पैसे आहेत तर ते निश्चितच पुढील 10 दिवसामध्ये तुम्हाला तुमचे पैसे मिळेल, म्हणजे 20 तारखेपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे फेब्रुवारीचे मिळणार आहे. आणि अद्यापही ज्या व्यक्तींना जानेवारीचे पैसे मिळालेले नाही तर त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्यांचे पैसे एकदाच मिळणार आहे. होय, जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्यांचे पैसे तुम्हाला एकदाच मिळणार आहे. तर आशा करतो की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेल. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असतील तर तुम्ही निश्चितच आम्हाला व्हॉट्सॲप, Telegram आणि फेसबुकच्या माध्यमातून प्रश्न विचारायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला तुमच्या प्रश्नांची सविस्तर उत्तर देण्याचा एक चान्स मिळेल, एक मोका मिळेल असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. चला तर भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.